नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मोरगाव मैदानामध्ये भारत सुंदरचा सेमी क्रमांक किती, तसेच मथुर आणि लाडूचा सेमी क्रमांक किती, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत 5 मिनिटापूर्वीच अपलोड केलेले आहे भुंगा तेजा, चिमण्या साई, सर्जा बावऱ्या, सोन्या 2211 यांचे सेमी क्रमांक सांगितलेले आहे. जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी भारत सुंदरचा सेमी क्रमांक सांगतो आणि मथुर लाडूचा. तर मथुर लाडूचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक 7मध्ये तास 5वर. सेमी क्रमांक 7मध्ये तास 5वर मथुर आणि लाडूची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. तसेच बैलगाडा क्षेत्रातील नामवंत जोडी फेमस भारत सुंदर. भारत सुंदरचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक 6मध्ये तास 2वर. सेमी क्रमांक 6मध्ये तास 2वर भारत आणि सुंदरची गाडी आपल्याला पलताना दिसेल. सर्वांना उत्सुकता भारत सुंदरच्या गाडीकडे सुद्धा, त्यासाठी सेमी क्रमांक 6ची वाट पाहावी लागेल. तास 2 भारत सुंदर आणि मथुर लाडू सेमी 7 तास 5वर, यांना देखील शुभेच्छा देऊया. सर्व जेवढे टॉप टॉप गाड्या आलेल्या आहेत सेमीमध्ये, सर्वांना शुभेच्छा मोरगाव मैदानात. धन्यवाद.